नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजनाची आता EKYC पुन्हा सुरू झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनाची ऑफिशियल वेबसाईट देखील सुरू झालेली आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना 2 ते 3 महिन्याचे पैसे आले नाही तर त्यांना आता EKYC करणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर आता आपण EKYC कसे करायचे आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया की आधार कार्डची आता तुम्हाला लाडकी बहीण योजनामध्ये EKYC कशी करायची. तर आजपासून लाडकी बहीण योजनाची ऑफिशियल वेबसाईट सुरू झालेली आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्यानंतर तुम्हाला ladkibahinyojana.government.in या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्हाला सेकंड नंबरचा पर्याय इथं दिसणार आहे. इथे तुम्हाला EKYC या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं 12 अंकी तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. इथं दिलेला आहे EKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या ठिकाणी तुम्हाला 12 अंकी एक आधार क्रमांक टाकून घ्यायचा. खाली दिलेला कॅप्चा आहे तो देखील तुम्हाला इथं टाईप करून टाकून घ्यायचा आहे आणि इथं तुम्हाला एक आधार प्रमाणीकरणाची सहमती द्यायची आहे. तर मी वरील प्रमाणित घोषित आणि सत्यापित करत आहे की मी हा जो 12 अंकी आधार क्रमांक आहे त्याचा यूज मी करत आहे, याची सहमती देखील तुम्हाला इथं द्यायची आहे. तर मी इथं सहमत आहे असं तुम्हाला या पर्यायावर क्लिक करायचं आणि सेंड OTPवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सध्याला या वेबसाईटचं काम सुरू असल्यामुळे आजच ही वेबसाईट सुरू झाली आहे. तर उद्यापासून ही प्रोसेस तुमची चालू होणार आहे, त्यामुळे आज हे एरर दाखवणार आहे. त्याच्यामुळे उद्यापासून आता तुम्ही स्वतः तुमच्या आधार कार्डची लाडकी बहीण योजनाच्या आधार कार्डची KYC देखील तुम्ही आता मोबाईलवरती केली जाणार आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नव्हते त्यांना देखील आता यामध्ये पैसे मिळणार आहे. ज्या खरंच या लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहे त्या सर्व लाडक्या बहिणींना हा योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या योजनेचा फायदा होणार आहे.